तुम्ही जर कुठं बाहेर प्रवासाला जात आहेत, सोबत जवळची गाडी आहे, मोटरसायकल असो किंवा फोर व्हीलर असो किंवा दुसरं कुठलंही वाहन असो, जर रस्त्यानं जात आहेत आणि रात्री बेरात्री जर तुम्हाला कुणी हात दाखवत असेल, तुम्हाला लिफ्ट मागत असेल, तर प्लीज यार त्यांना लिफ्ट देऊ नका आणि तिथं अजिबात थांबू नका. कधीकधी असंही होईल की ज्यावेळेस कोणी तुम्हाला लिफ्ट मागल त्यावेळेस तुम्हाला असं अनुभवल की तुमची गाडी बंद पडते, तर तिथं अजिबात थांबवायचं नाही. जितकं होईल तेवढं तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करायचा. आता मी असं का म्हणतोय, कारण की आज जी स्टोरी आलेली आहे ही स्टोरीच काहीतरी त्या प्रकारची आहे. एक आनंद नावाचा मुलगा होता आणि तो एक जो उबर असताना कॅब वगैरे चालवतात, म्हणजे उबरच म्हणतात ना त्याला ऑनलाईनवाल्याला, हां बहुतेक उबरच म्हणतात. त्याच्यामध्ये ज्या कार्स चालतात ना त्यांच्यामध्ये त्याची कार होते, तर तो पॅसेंजर घ्यायचा, नेऊन सोडायचा, अशा प्रकारचं त्याचं डेली रुटीन होतं. आणि तो होता मुंबईमधला. आता मुंबईमध्ये त्याचं हे डेली रुटीन होतं. नॉर्मली त्याची जी कार होती ती एका कंपनीमध्ये लागलेली होती, तर तिथं तो फक्त 1 घंटा कंपनीमध्ये जायचं त्याला काम होतं, म्हणजे 1 घंटा जायचं आणि संध्याकाळी 5:30-5 वाजता त्या साहेब लोकांना घेऊन कारमध्ये यायचं. मग बाकीचा पूर्ण दिवस याचा मोकळा होता. तर बाकीचा जे पूर्ण दिवस असतो तो पूर्ण दिवस तो उबरमध्ये आपली कार चालवायचा. आता नॉर्मल त्याच्याकडे कार होती, एर्टिगा वगैरे, तर तशा प्रकारची तो रन करायचा. आता हे त्याचं डेली रुटीन होतं. आणि कधी कधी तो काय करायचा, ज्यावेळेस समजा त्याला घरी थांबा नाही वाटलं किंवा त्याला असं वाटलं की भाई आपण थोडंसं अजून काम करायला पाहिजे किंवा त्याला अनकम्फर्टेबल फील व्हायला लागलं, तर तो संध्याकाळी पण तो उबर चालवायचा, 10-11च्या दरम्यानपर्यंत तो चालवायचा. मग त्याच्या लाईफमध्ये एक दिवस असा येतो की ज्या दिवशी त्याला एक भाडं भेटतं आणि ते भाडं असं भेटतं की मुंबईच्या बाहेर 25 किलोमीटर, म्हणजे जो मुंबईचा पूर्ण एरिया आहे त्या एरियाच्या बाहेर 25 किलोमीटर म्हणतो मी. आता मेन मुंबईच्या बाहेर 25 किलोमीटर म्हणलं तर तेवढी लांब तर मुंबईच आहे, म्हणजे मुंबईच्या जवळपास असल्यासारखंच आहे. पण जी पांगललेली मुंबई असते ना, म्हणजे समजा आता गाव एका जागेवर असतं आणि त्याच्यामधले घरं गिडे इकडं लांबलेले असतात, तिकडं लांबलेले असतात, तर त्याच्या पलीकडं 25 किलोमीटर ज्या जागेवर पूर्णपणे प्लेन असेल किंवा ज्या जागेवर पूर्णपणे असं मोकळं वातावरण आहे त्या जागेवरचं त्याला भाडं भेटलं उबरमध्ये. संध्याकाळची वेळ होती, संध्याकाळी 5-1 वाजता त्याने ते साहेब लोक आणले, घरी सोडले, घरी गेला, जेवण वगैरे केलं आणि एक भाडं त्याला उबरवर पडलेलं होतं. आणि तो जिथे राहत होता त्याच्या शेजारीच त्याला ते भाडं पिकअप करायचं होतं. तर याने विचार केला की यार एवढ्या जवळचं भाडं आहे, 25-30 किलोमीटर अंतरावरचं, आणि पैसेही जास्त आहेत, आपण येऊ मारून, काय भाडं मारून यायला लागायलाच किती वेळ, घंटा लागेल नाही तर 1.5 घंटा लागेल. याने असा विचार केला. मग हा याच्या आईला बोलला की आई मी ते भाडं करून येतो, तू थोडंसं थांब. आता त्याच्या त्या घरामध्ये तो एक आणि त्याची आई एक, हे दोघंजण राहत होते आणि ते पण ते किरायानं राहत होते, त्यांचं स्वतःचं घर नव्हतं. तर हा निघाला आणि जिथं पिकअप करायचं होतं तिथं गेला. तिथं गेल्याच्या नंतर गल्ली पूर्ण सुनसान होती. आता सुनसान असल्याच्या नंतर त्याला कोणी दिसलं नाही. तो तिथं थांबला. त्याने फोन लावण्याचा प्रयत्न केला पण फोन लागला नाही. त्याने SMS केला पण SMSचा रिप्लाय आला नाही. 5-10 मिनटं तो थांबला आणि नंतर त्याने विचार केला की यार कोणीतरी मस्करी केली असेल, ट्राय करत बघत असेल. त्याने काय केलं, गाडी स्टार्ट केली. जेच का तो समोर निघणार गाडी स्टार्ट करून, तेवढ्या त्याच्या गाडीवर कोणीतरी असा हात मारल्यासारखा त्याला ऐकू आलं. तो थांबला, पाठीमागं बघितलं तर एक मुलगी हातामध्ये बॅग घेऊन ती उभी होती आणि ती मुलगी अशा प्रकारे तिची ड्रेसिंग होती की एकदम स्टँडर्ड ड्रेसिंग कशी असते त्या प्रकारची ड्रेसिंग होती आणि त्या प्रकारच्या ड्रेसिंगमध्ये तिची हालत अशी होती की नाही का एखाद्या वेळेस समजा एखाद्या मुलीला कोणाला असं आपण थोडंसं हिंजाडले, केस थोडेसे मोकळे, थोडेसे गुतागुत झालेले, या प्रकारचं त्या मुलीची हालत दिसू लागली. थोडीशी विचित्र वाटत होती आणि ती मुलगी अशी बोलत होती याला की ती भीतीच्या वातावरणामध्ये आहे, म्हणजे इतकंही नाही पण थोडं जाणवत होतं. डोळे जे होते तिचे, तिच्या डोळ्यामध्ये पूर्णपणे भीती वाटत होती आणि आवाज तिचा स्टेबल होता. असं वाटत होतं की ती जाणून बुजून तिची जी भीती आहे ती लपवण्याचा प्रयत्न करते. मग ती कारमध्ये बसली, तिनं OTP याला सांगितलं. OTP सांगितल्याच्या नंतर जे डेस्टिनेशन आहे ते याच्या मॅपवर आलं. मग ते म्हणले की चला. मग हा निघाला. हा निघाल्याच्या नंतर ज्या वेळेस मुंबईच्या बाहेर निघाला, मुंबईमधून निघता वेळेस काय प्रॉब्लेम नाही झाली, पण ज्या वेळेस मुंबईच्या बाहेर निघाला त्यावेळेस जो टाईम असतो ना तो कटता कटत नव्हता. टाईम असं वाटत होतं की एका जागेवर फ्रीज झाला किंवा तो असं वाटत होतं की यार जातच नाही आहे. आता बघा, एखाद्या वेळेस तुमच्यासोबतही झालं असेल, कधी कधी माझ्यासोबतही होतं आहे. काय होतं आहे, आपण एखाद्या गावाला जातोय तर जाता वेळेस कधी काय होतं ना, ते गाव लवकर येतच नाही, टाईम कटतच नाही, रस्ता कटतच नाही. पण ज्यावेळेस त्या गावावरून परत यायचं असतंय त्यावेळेस मात्र रस्ता इतका जोरात कटतो, टाईम इतक्या जोरात जातो की आपल्याला कळतही नाही केव्हा आपण आपल्या डेस्टिनेशनवर पोहोचतो. तर सेम याच्यासोबत तसं होऊ लागलं आनंदसोबत. आता आनंद गाडी चालवतोय, विचार करतोय की यार हे कटत का नाही आहे, हे म्हणजे संपत का नाही आहे, म्हणजे याला असं वाटायला लागलं की यार खूप जास्त वेळ लागतोय. मग हा एका काठाला गाडी थांबवतो. गाडी थांबवल्याच्या नंतर तो दरवाजा उघडून बाहेर निघण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळेस त्याची मागं बसलेली मुलगी आहे ती त्याला म्हणते की ओ काय झालं इथं, का थांबवली गाडी?
इथं आजूबाजूला कोणी नाही, चला इथं थांबवू नका गाडी, मला थोडंसं अनकम्फर्टेबल फील होतं आहे, चला लवकर. तो म्हणला की मॅडम फक्त 5 मिनटं थांबा, मी थोडीशी बाथरूम वगैरे करून येतो, मला थोडीशी प्रॉब्लेम आहे. तर आनंद गाडीच्या खाली उतरला, ती गाडीमध्येच बसलेली होती, तो गाडीच्या खाली उतरला आणि बाथरूम करायला गेला. आता 5 मिनटं तो गेल्याच्या नंतर 5 मिनिटाच्या नंतर तो परत आला. आल्याच्या नंतर गाडीमध्ये बसला. आता तो मागं बघितलं नाही त्यांना, तो नॉर्मली कस्टमरसोबत तसाच होता, त्याचं दुरूनच लक्ष असतं की कस्टमर गाडीच्या खाली उतरला किंवा नाही उतरला, तरी गाडीच्या खाली उतरलेली नव्हती. आता तो गाडीच्या थोडंसं लांब गेला होता, पण याची जी गाडी होती ती एका लाईट खाली उभी होती. रोडच्या साईडला लाईट असतात बघा, तुम्हाला माहीत असेल, मोठाले मोठाले लॅम्प लावलेले असतात कधी कधी. तर त्या लॅम्पखाली ती गाडी उभी होती आणि हा थोडासा अंधारामध्ये गेला होता. तर तिकडून लक्ष याचं होतं, तर गाडीचं गेट वगैरे काही उघडलेलं नव्हतं. तो गाडीपाशी आला, गाडीचं गेट उघडलं आणि आपल्या ड्रायव्हर सीटवर बसला आणि गाडी चालू केली आणि तो समोर निघाला. आता तो काहीच बोलला नाही, पण त्यानं जरासं लक्ष असं त्या मधात लावलेला जो मिरर असतो ना त्याच्याकडे केलं. मग त्याच्याकडे केल्याच्या नंतर त्याला पाठीमागे ती मुलगी दिसली नाही. तो पाठीमागं वळून बसतो, बघतो पाठीमागच्या सीटवरती मुलगी नव्हतीच. हा पूर्णपणे आरबळला. हा याच्या गाडीचं ब्रेक दाबतो. आता याच्या गाडीमध्ये डॅश कॅम होते, समोर एक समोरचा कॅमेरा आणि पाठीमागचा कॅमेरा, फक्त मधात जे काय आहे ना त्याच्यावर त्याचा कॅमेरा नव्हता. हा पूर्णपणे आरबळला, ह्याच्या गावात हे काय झालं? आता याला समजेना की ती मुलगी गेली कुठं. आता हा जेव्हा बाथरूम करू लागला त्यावेळेस यानं बघितलं होतं की गाडीचं गेट अजिबात उघडलेलं नाही आहे, ती मुलगी मधातच आहे आणि रात्रीची वेळ होती, शांतता होती. त्या कारणामुळं जी गाडीचं गेट उघडून आपण लावतो त्याचा आवाज पण नॉर्मली येतो माणसाला, पण तसं काहीच झालं नाही. हा पूर्णपणे कन्फ्यूज की ती मुलगी गाडीतच होती, मग गेली तरी कुठं? याला कळेना काय करावंस काय नाही म्हणून. हा गाडीचा ब्रेक दाबतो, साईडला गाडी घेतो, गाडीच्या खाली उतरतो, इकडं तिकडं बघतो, याला कळना कुठं गेली काय गेली. हा फोन करायचा प्रयत्न करतो, फोन लागना, मेसेज करायचा प्रयत्न करतो, मेसेज लागना आणि डेस्टिनेशन दाखवतोय. याला समजाना काय करावं आणि काय नाही म्हणून. हा गाडीमध्ये बसला. बसल्याच्या नंतर विचार करू लागले की आता ती गेली तरी कुठं. याला भीती वाटायला लागली, कारण की एक मुलगी याच्यामुळं हरवली आहे असं याला वाटत होतं. मग हा विचार करतो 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 कम्प्लिटली अर्धा घंटा त्या ठिकाणावर असा तो थांबतो, अर्धा घंटा. आणि ती गाडी जास्तीत जास्त किती 200 किंवा 300 मीटर समोर गेली असेल, काय मागं पण नाही. तो पाठीमागं येऊन बघतो तरी त्याला ती मुलगी दिसत नाही जिथं तो थांबला होता गाडी घेऊन तिथं. हा पूर्णपणे याला घाम सुटायला लागला की आता आपलं काय खरं नाही, आपल्याला आता पोलीस पकडतात किंवा काहीतरी वेगळं आगळं होणार आहे, कारण की आपल्या गाडीतून मुलगी गायब झाली आहे, आता आपलं काही खरं नाही. एक तर तिचा मोबाईलही लागत नाही आहे, तिला SMSही जात नाही आहे, SMSही तिचा रिप्लाय येत नाही आहे. खूप जास्त भयंकर अवघड झालं. हा पूर्णपणे घाबरला. अर्धा घंटा टोटल एका जागेवर तो थांबला. अर्धा घंटा थांबल्याच्या नंतर त्याने त्याच्या एका मित्राला फोन केला. मित्राला म्हणला की भाई यार माझ्यासोबत असं असं झालं आहे, आता मी काय करू? त्याचा मित्र म्हणला की बघ 15 मिनटं थांब, नाही जर आली तर 15 मिनटाच्या नंतर गाडी कलव, मुंबईमध्ये ये, पोलीस स्टेशनला जा आणि तिथं गेल्याच्या नंतर हे सगळी काही जे झालं ना तुझ्यासोबत हे सगळं काही सांग. हा म्हणला की ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, मी तसं करतो. मग याने गाडी स्टार्ट केली, 15 एक मिनटं तो परत थांबला, अर्धा घंटा थांबल्याच्या नंतर 15 एक मिनटं तो थांबला, गाडी स्टार्ट केली आणि त्याला परत वापस यायचं होतं. तर आता जे डिवायडर असतात ना, ते असे कलण्यासाठी जी जागा असते रोडला, तर ती त्या जाग्यावर नव्हती, ती थोडीशी समोर, ती 1 ते 1 किलोमीटरवर असेल अंतरावर. तर मग हा गाडी समोर घेऊन जातो, अर्धा किलोमीटरवर समोर गेल्याच्या नंतर याला रोडच्या साईडला कुणीतरी हात दाखवल्यासारखं वाटतो, याला लिफ्ट मागितल्यासारखे. हा थोडा लक्ष देऊन बघतो. आता गाडी थोडी स्लो स्लो करतो. आता कसं आहे ना, समोर कुणी अंधारामध्ये आपल्याला लिफ्ट मागत असेल तर आपल्या गाडीच्या प्रकाशामध्ये आपल्याला थोडंफार दिसतं की समोर कोण आहे, लेडीज आहे, पुरुष आहे, कोण आहे. तर हा बघतो की याला थोडं थोडं असं जाणवतं की जी मुलगी याच्या गाडीमध्ये बसलेली आहे सेम तीच मुलगी समोर उभी आहे असं त्याला वाटतं. तो हळूवार गाडीची स्पीड जी आहे ती थोडीशी कमी करतो आणि बघत बघत जातो आणि तो गाडी थांबवतो त्या मुलीपाशी, कारण की जी मुलगी याच्या गाडीमध्ये बसलेली होती तीच मुलगी तिथं समोर होती. ती मुलगी पटकन गाडीमध्ये बसते आणि म्हणते चला. आता तो त्या मुलीला म्हणतो की मॅडम तुम्ही गाडीच्या खाली कधी उतरल्या? ती म्हणली की मी गाडीच्या खाली कधी उतरले, मी तर उतरलीच नाही. तो म्हणतो की नाही, तुमचा नंबर हाच आहे ना. तो मोबाईल काढतो, त्याचा नंबर दाखवतो. ती म्हणते हो माझा नंबर हाच आहे. मग म्हणे तुम्ही गाडीच्या खाली कशा उतरल्या म्हणजे काय? ती मुलगी याला म्हणायला, अहो तुम्ही काय येडे झाले काय, अहो मी इथूनच उबर बुक केली आहे याच जाग्यावरून आणि मला जायचं आहे त्या जागेवर, तुम्हाला हे सांगते घ्या OTP घ्या. आता हा पूर्ण शॉट, आईच्या गावात ही तर मुंबईमधून प्रॉपर बसली होती आणि इथून मला OTP देते, आता हे काय भानगड आहे. तो परत आपल्या मोबाईलकडे बघतो तर खरंच मोबाईलमध्ये OTP अजून त्यानं टाकलेलाच नव्हता. ती OTP देते, हा OTP टाकतो आणि परत डेस्टिनेशन त्याच्या मोबाईलमध्ये येतं. पण आता या वेळेस काय होतं ना, टाईम वगैरे व्यवस्थितशीर जातो आणि ज्या जागेवर याला पोहोचायचं आहे त्या जागेवर तो जातो. तिथं गेल्याच्या नंतर तिथं ना आजूबाजूला घरं असतात, ना गल्ली असते, ना कुठलं गाव वगैरे असतं, सुनसान रोड असतो, थोडंसं जंगल टाईप एरिया असतो आणि तिथं तो उभा राहतो. आता तिथं गेल्याच्या नंतर ती उतरती गाडीच्या खाली आणि ती याला पैसे देते. पैसे दिल्याच्या नंतर हा म्हणतो की मॅडम हे काय आहे, तुम्ही इथं का उतरला, तिथं तुम्हाला कोणी नाही वाटलंच तुम्ही तुम्हाला सोडतो. तर मग ती म्हणते की नाही नाही काय गरज नाही आहे, तुम्ही जाऊ शकता. मग आता हा तिथून गाडी कलवतो आणि आपल्या घराकडे निघतो. आता सगळं काही नॉर्मली होतं, आता काहीच फरक नव्हता. परत हा 5 ते 6 किलोमीटर अंतरावर आल्याच्या नंतर हा आपल्या टेपमध्ये, गाडीमध्ये जो टेप असतो ना त्याच्यामध्ये तो गाणे लावण्याचा प्रयत्न करायला लागला. त्याची नजर थोडीशी अशी इकडे झाली तर त्याच्या गाडीच्या बोनटला धाडकर असं काहीतरी वाजलं, म्हणजे काहीतरी धडकल्यासारखं, एखादं जनावर म्हणा काहीतरी असं धडकते ना तशा प्रकारचं. आणि याची गाडी थोडीशी स्पीडमध्ये होती. हा ब्रेक दाबतो. आता याला वाटलं ना की आपण मेलो, कारण की आता ती एक सुझुकीची गाडी होती, एर्टिगा होती, त्यामुळं त्याची बिल्ड क्वालिटी काय तेवढी बेस्ट नव्हती. त्या कारणामुळं याला असं वाटलं की आता आपलं काय खरं नाही आणि धडक खूप जोरात बसल्यासारखी याला फील झालं. हा गाडी थांबवतो, गाडीच्या खाली उतरतो, आपल्या बोनटकडे बघतो तर सगळं काय व्यवस्थितशीर होतं, पण पाठीमागं कुणीतरी पडल्यासारखं होतं. हा पाठीमागं जातो, बघतो तर ती तीच मुलगी होती जी मुलगीच्या कारमध्ये बसलेली होती. आता यावेळेस यानं जेव्हा त्या मुलीकडे बघितलं त्यावेळेस याच्या पायाखालची जमीन सरकली. याला एवढी जास्त भीती वाटली की खूपच भयानक. याला असं वाटलं की आता मला हार्ट अटॅक होतो आणि मी मरतो, कारण की ती मुलगी पूर्णपणे रक्तबंबाळ होती आणि उघडी पडलेली होती. असं वाटत होतं की तिचा जो ॲक्सिडेंट आहे तो याच्याच गाडीनं झाला आहे. याने हळूवार त्या मुलीला असं हलवण्याचा प्रयत्न केला आणि तिला असं सरळ केलं. तेव्हा याने तिला सरळ केलं त्यावेळेस तिचा जो हा चेहरा आहे हा पूर्णपणे अर्धा असा कापल्या गेलेला होता आणि जेवढा चेहरा अर्धा कापल्या गेलेला होता त्या चेहऱ्यावर माशा लागलेल्या होत्या. असं वाटत होतं की वळंबा कसा कोण्या वस्तूला खातो, लाकडाला वगैरे, सेम त्या प्रकारचं त्या मुलीचा चेहरा झाला होता. हा पूर्णपणे घाबरला की यार हे काय आहे आणि असं कसं, म्हणजे हे झालं तरी कसं. हा पळत पळत गाडीमध्ये गेला, गाडी स्टार्ट केली आणि मुंबईमध्ये आला. आपल्या मित्राला फोन लावला, भाऊ यार माझ्यासोबत असं असं झालं, मी काय करू? तो म्हणला सरळ पोलीस स्टेशनला जा. आता तो ज्या जागेवर राहत होता त्याच एरियामध्ये एक पोलीस स्टेशन होतं. तो पोलीस स्टेशनमध्ये जातो, पोलीस स्टेशनमध्ये म्हणतो की सर माझ्यासोबत असं असं झालं आहे, या या रोडवर झालं आहे आणि अशा अशा प्रकारची मुलगी होती. आता जे पोलीसवाले असतात ते म्हणतात कशा कशा प्रकारची मुलगी होती. हा वर्णन करतो की बाबा तिने असे कपडे घातलेले होते, ती अशी दिसत होती, मग माझ्या गाडीच्या आणि तिला धडक लागली, मग असं झालं, मग आलो. पोलीसवाले म्हणले का तू का पागल बिगल झाला का रे? ह्या म्हणला का तुम्ही असं का बोलताय? पोलीसवाले तिला एक फाईल दाखवतात, फाईल ओपन करतात, त्या फाईलमध्ये एक फोटो असतो, तो त्याला दाखवतो की ही तर मुलगी नव्हती ना? तो म्हणतो की हां हीच मुलगी होती. पोलीसवाले म्हणतात अरे येड्या, मागच्या 5 दिवसाच्या अगोदर या मुलीचा मृतदेह झाला आहे आणि आज तुला कशी ती SMS करेल किंवा कशी तुझ्या गाडीमध्ये बसेल? हा पूर्णपणे शॉक. 5 दिवसाच्या अगोदर हिचा मृत्यू झाला म्हणल्याच्या नंतर माझ्या गाडीत कोण होतं? हा म्हणतो की सर मला OTP आले तिचे, मला राईड आली. हा मग पोलीसवाले म्हणते ठीक आहे, हिस्ट्री असेल ना, तू काय काय राईड केले, कुठं कुठं गेला? हा म्हणला की हो. मग यानं ती उबरची हिस्ट्री काढून दाखवली पोलिसांना. तर त्याच्यामध्ये जे ही ट्रीप होती ना ही नव्हतीच, अजिबात नव्हतीच, काहीच नाही. यानं फक्त 3 वाजता एक ट्रिप मारली होती आणि 3च्या नंतर याची ट्रिपच दाखवत नव्हतं, तिथं कोणतं लोकेशन बी दाखवत नव्हतं, नाही कोणती हिस्ट्री दाखवत होते. पोलीसवाले म्हणला त्याच्यात तर काहीच दाखवत नाही. तो पुन्हा हरबळला. आता त्याला माहीत नाही माझ्यासोबत काय होतं ते. तो म्हणला की ही मुलगी कुठं राहते? आता ते म्हणतात की आपल्याच एरियामध्ये राहते इथं. या मुलीसोबत जे झालं होतं ते फार भयानक झालं होतं. ही मुलगी ज्यावेळेस घरातून लापता झाली त्यावेळेस हिच्या घरच्यांना त्या मुलीचा फोन आला आणि मुलीचा फोन आल्याच्या नंतर मुलीने तिच्या घरच्यांना असं सांगितलं होतं की बाबा मी माझ्या बॉयफ्रेंडसोबत जाते, त्याच्यासोबत लग्न करणार आहे आणि त्याच्यासोबत संसार करणार आहे, मला शोधण्याचा प्रयत्न करू नये आणि मला त्रास देण्याचा प्रयत्न करू नये. त्या मुलीने घरच्यांना फोन लावून सांगितलं होतं. तर त्या मुलीच्या घरचे जे आहेत त्या आमच्यापाशी आले, पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवली की एक असा अमका ढमका फलाना मुलगा आहे, त्याच्यासोबत आमची मुलगी पळून गेली आहे आणि तो आमच्या मुलीचा गैरफायदा उचलण्याचा प्रयत्न करतो आहे. तेव्हा आम्ही तिचे जे रिपोर्ट आहे ती लिहून घेतली आहे आणि रिपोर्ट लिहून घेतल्याच्या नंतर जेव्हा आम्ही त्याचा शोध घ्यायला बाहेर निघलो त्यावेळेस तू जी जागा बोलतोयस ना त्या जागेवर त्या मुलीचं जे शरीर आहे ते पूर्ण नग्न अवस्थेमध्ये सापडलं होतं. त्या मुलीचं जे चेहरा आहे तो पूर्णपणे अर्धवट वळंब्यानं खाल्लेला होता, जसा तू सांगतोय तशा प्रकारे. आणि तिचं जेव्हा पोस्टमार्टम केलं त्यावेळेस समजलं की त्या मुलीचा तब्बल 10 लोकांनी तिच्यावर चुकीचं काम केलं आणि नंतर तिला मारून तिथं फेकलं. आणि जो मुलगा तिच्यासोबत गेला होता पळून त्याचाही मृतदेह सापडला त्याच जंगलामध्ये आणि त्याच ठिकाणावर. आता एवढं तुला सांगून जर तुला पटत नसेल तर तू तुझं बघ. आणि ही फाईल इथंच क्लोज होते. आता जे 10 माणसं होते दुसरे व्यतिरिक्त जे पोस्टमार्टम केल्याच्या नंतर जे आढळून आलं कमीत कमी 10 माणसं तरी असतील. आता ते कोण होते, कुठले होते, काय होते, त्यांचा काहीही रेकॉर्ड नाही आहे आणि कुठलाही डाटा नाही आहे. असं म्हणून त्या पोलीसवाल्यांनी या आनंदला पोलीस स्टेशनच्या बाहेर काढलं. हा विचार करत करत बाहेर येतो, घरी येतो. घरी आल्याच्यानंतर आईला सांगतो आणि आई म्हणते की तू तर म्हणला होता कोणती तरी ट्रिप आहे. तो म्हणला की नाही यार आई, तसं काय झालं नाही, असं झालं आहे. मग त्याची आई म्हणते की तू असा रात्रीचा बाहेर निघत नको जाऊ बाबा, तुझ्यासोबत असं काय होईल. आणि त्या दिवसपासून रात्रीची ट्रिप असली की बिचारा आनंद बाहेर निघत नाही. त्या कारणामुळे मी म्हणतोय की बाबा कसं आहे. आणि त्याने एक सांगितलं की समजा लिफ्ट वगैरे जर कोणी मागितली ना तर अर्ध्या अर्ध्या रात्री द्यायची नाही, कारण की याच्यासोबत तशा प्रकारचं झालं आहे. तर ही स्टोरी आपली इथं संपते. स्टोरी आवडली असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी स्टोरी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक इंस्टाग्राम IDची लिंक देतो आहे मी, त्यावर क्लिक करून मला तुम्ही DM तुमची स्टोरी करू शकता.